राम से चल के राम पे आए, प्रेम कोई और राम से चल के राम पे आए, प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदनी एक है पानी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन जो कोई पाए, जीवन भर रामायण गाए.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आज दिवाळी उत्सव साजरा होत आहे. तो म्हणजे प्रभू श्रीरामाचा नारा आपण पाहत आहोत. अर्थात अयोध्या या जन्मभूमीवरती प्रभू श्रीरामा श्रीरामाचा आज प्राण प्रतिष्ठापना झालेला आहे. त्याच जल्लोषमय वातावरणामध्ये आपण खास करून श्री सिद्धिविनायक काशी कपडे ह्या ठिकाणी संस्थेमार्फत श्री प्रभुरामाचा आज या ठिकाणी भव्य आरती केलेला आहे. आपल्यासोबत काही भक्तगण आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
काय सांगाल आजचा उत्सव?
पाचशे वर्षाच्या संघर्षातून आज भाग्यात हा दिवस उजाडलेला आहे आणि मी असं म्हणू शकतो की एक करोड हिंदूंच्या हिंदूंच्या भाग्यामध्ये हा दिवस पाहायला मिळालेला आहे. पाचशेच्या वर्षानंतर जे जे लोक बघू शकले नाहीत, जे आज जिवंत आहेत हिंदू, एक करोड लोक आज या सगळ्यांच्या भाग्यवान आहेत एक करोड हिंदू लोक हा दिवस पाहण्याचा.
आज आज आपण भाग्यवान आहोत, बरोबर? कारण त्रेतायुगमध्ये प्रभू श्रीरामाला वनवास आला होता चौदा वर्षाचा. तर आपल्यासोबत काही भक्त आहेत अजून, आपण त्यांना विचारणा करूया.
सांगाल आजचा जल्लोष बद्दल?
रामलल्ला प्राणप्रतिष्ठा हे पाच वर्षांनंतर, पाचशे वर्षानंतर अ, न्याय मिळाला आहे. या प्रित्यर्थ आम्ही छोटासा कार्यक्रम केलेला आहे. आज हिंदू राष्ट्र झाल्याबद्दल आम्ही पू- पूर्ण समाज स- खुश आहोत.
बरोबर आहे.
अशाप्रमाणे दरवर्षी कार्यक्रम व्हायला पाहिजे असं इच्छा आहे.
हा, अजून एक विशेष करून, कारण की आज अनेक आपले हिंदू धर्माचे अनेक श्रीरामाचे भक्त प्राणाची आहुती दिलेली आहे. रक्ताचा सडा त्या ठिकाणी अ, पूर्ण सांडला होता, कारण यावरती सर्व संघर्ष करून आज आपल्याला पुन्हा एकदा न्याय मिळालेला आहे. काय सांगाल तुम्ही?
बाबरी पाडली गेली होती, त्यानंतर राम मंदिर होतोय. हे आमच्या या काळात, सुवर्ण काळात बघण्याचा संधी मिळाली आम्हाला.
आपण भाग्यवान आहोत.
यापूर्वी आपण भाग्यवान आहोत. यापूर्वी बालाजी झालेलं बालाजी मंदिर आम्ही पाहिलेलं नाही कधी झालेलं आहे. यापूर्वीचं विठोबा मंदिर कधी झालेलं पाहिलेलं नाही, तुळजाभवानी कधी झालेलं पाहिलं नाही. परंतु आत्ताच्या काळामध्ये जे काय राम मंदिर बनतंय, आम्ही भाग्यवान आहोत की आमच्या काळात होतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरजी, खूप माहिती चांगली दिल्यात, कारण आपल्याला हा हा उत्सव पाहायला मिळाला, आपण खरंच भाग्यवान आहोत.
जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की।
हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.